नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत उपवासाचे पराठे. नवरात्री विशेष साबुदाणा बटाट्याचे पराठे आपण बनवणार आहोत आपण आज. तर आपण पटकन रेसिपी सुरू करू. आज आपण इथे साबुदाणा पराठा बनवणार आहोत, बटाटा आणि साबुदाण्याचे पराठे बनवणार आहोत. तर इथे मी सा पराठ्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला चांगला धुवून घ्यायचा आहे आणि चार ते पाच तास आपल्याला त्याला भिजत ठेवायचं आहे पाण्यामध्ये. जेवढी वाटी साबुदाणा आहे तेवढीच वाटी पाणी घालून त्याला पूर्ण पाण्यात डुबेल अशा पद्धतीने साबुदाणे भिजत घालायचे आहेत. आता आपण एवढी वाटी साबुदाणे भिजत घालूया. मी पहिलेच ही वाटीभर साबुदाणे इथे भिजत घातलेले आहेत. साबुदाणे एकदम मस्त फुललेले आहेत, पूर्ण एकदम बघा स्मॅश होत आहेत. जेवढी वाटी साबुदाणा आहे ना आणि तेवढी वाटी पाणी घालायचं. शक्यतो साबुदाणा पूर्ण बुडला पाहिजे एवढं एवढं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे साबुदाणे चांगले भिजले जातात. हे बघा आपले हे साबुदाणे आता इथे चांगले भिजले जाते, गेलेले आहेत, त्यामुळे ते हाताने सहज तुटत आहेत. मी हे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, बटाट्यांचे तुकडे केलेले आहेत, कारण मी शक्यतो बटाटे उकडताना त्याचे दोन तुकडे करूनच उकडायला टाकते, कारण आतमध्ये बटाटा खराब वगैरे असेल तर हे चेक करण्यासाठी. हे दोन बटाटे आहेत अशा पद्धतीने हे दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे आपण साबुदाण्यामध्ये किसून घालूया. इथे मी छोटी किसणी घेतलेली आहे, मी बटाटे किसून घालत आहे. आता इथे बटाटे आपण किसून घेतलेले आहेत, दोन बटाटे किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण मी हिरवी मिरची घालत आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घाला. मी ही एक मोठी हिरवी मिरची घातली. ही हिरवी मिरची जास्त तिखट नाही आहे, लांबडी मिरची असते ना व्हाईटवाली, ती मिरची आहे, ती मी घातले. थोडासा आला घालत आहे, कोथिंबीर घालते. आता यामध्ये आपण आला, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर कोथिंबीर चालत नसेल उपवासाला, आपण हे उपवासासाठी पराठे बनवत आहोत, तर तुम्ही कोथिंबीर स्किप करून टाका. आला जर चालत नसेल तर आला पण हे करू शकता, पण शक्यतो आला चालतो. यामध्ये जिरं पण घातलं जातं, पण मी जिरं नाही घालत आहे, कारण जिरं नाही खा खाल्लं जात आमच्याकडे. आणि ज्यांच्याकडे चालत असेल जिरं त्यांनी याच्यामध्ये जिरं घातलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. उपवासाची डिश आहे त्यामुळे उपवासाचं मीठ घाला, जर तुम्हाला साधं मीठ चालत असेल तर तुम्ही साधं घालू शकता. आता आपण सर्व हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा इतर काही जर घालायचं असेल जे उपवासाला चालतं, किंवा साबुदाणे तुम्ही मिक्सरला वाटूनसुद्धा घालू शकता, न भिजवता न भिजवता डायरेक्ट मिक्सरला वाटून टाकले तरी चालतील, त्याची पावडर करून. आता आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे, साबुदाण्याचं मिक्सर, बटाटा वगैरे सगळं मिक्स केलेलं आहे आपण चांगला. याचा आपण डो बनवला नाही आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तेलाचा हात लावून घ्यायचा, पाहिजे तर हातावर थोडंसं तेल घ्यायचं आणि एक गोळा करून घ्यायचा. तुम्ही तुम्हाला जर हे थापता येत असेल एखाद्या पोलपाटावर वगैरे थापून जर डायरेक्ट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण हा साबुदाणा आपण भिजवलेला आहे त्यामुळे तो जरा चिकट आहे, त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे तो थापून त्याच्यावर टाकणं खूप अवघड असतं. बटर पेपर वगैरे वापरू वापरू शकता तुम्ही, पण जर ते अवघड झालं तर तुम्ही डायरेक्टली कसे टाकणार, त्यासाठी आपण हे डायरेक्ट तव्यावर आपण घालणार आहोत हे पराठे थालीपीठसारखे. थालीपीठ जसं आपण डायरेक्ट तव्यावर थापतो वगैरे कधी कधी, त्याप्रमाणे आपण हे पराठे डायरेक्ट तव्यावर घालणार आहोत. आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, आपण पराठा घालून घेणार आहोत. थोडंसं तेल घालत आहे मी. गॅस स्लो ठेवायचा, तवा तापून घ्यायचा नाही पूर्णपणे गरम गरम, कारण आपण पराठा हाताने घालणार आहोत. थोडा हाताला पण तेल लावून घेते मी. आणि आपल्याला जेवढा पराठा घालायचा आहे, मोठा लहान, शक्यतो लहान पराठेच घाला, कारण साबुदाण्याचे पराठे असल्यामुळे ते तुटण्याची शक्यता जास्त असते. लहान लहानच पराठे घाला. इथे मी एक गोळा करून घेते हातामध्ये आणि तो मी डायरेक्ट तव्यावर थापणार आहे. आपण इथे गोळा करून घेतला आहे. तेलाचा हात लावून घ्या पाहिजे तर. हलकं हलकं प्रेस करत त्याला थापून घ्यायचं आहे, आणि जास्त पातळ थापायचं नाही आहे, थोडं जाडसरच जाडसरच ठेवायचं आहे.
पराठा जास्त मोठा करू नका, लहानच करा शक्यतो. लहान केल्याने काय होईल, तुम्हाला पलटी मारायला वगैरे सोपं जाईल. आणि थोडा जाड ठेवा, जसा आपला नॉर्मल आलू पराठा असतो त्या पद्धतीनेच त्याला जाड ठेवा. आता आपण इथे पराठा घालून घेतलेला आहे. कडेने तेल सोडूया आणि थोडंसं वरती लावते. आता याला स्लो गॅसवर पराठा एक साईडने चांगला भाजून घ्यायचा आहे. डायरेक्ट लगेच परतायचा नाही, चांगला खरपूस भाजून घ्या स्लो गॅसवर. वेळ द्या त्याला, पटकन पलटी मारायची घाई करू नका, कारण साबुदाणा आणि बटाटा आहे त्याच्यामध्ये, त्यांना त्यांच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि त्यामुळे तो तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याला चांगला त्यातलं पाणी पूर्ण हे होऊन जाऊ द्या, त्याला चांगलं शेकून घेऊ द्या एक साईडने आणि मगच पलटी मारा. आता आपण हा चांगला शेकू देऊया. आता आपला पराठा एक साईडने चांगला शेकला गेलेला आहे, आपण चेक करूया आणि त्याला हलक्या हाताने पर पलटी मारूया, घाई करायची नाहीये. बघा व्यवस्थित व्यवस्थित शेकला गेला आहे तो. आता दुसऱ्या साईडने पण त्याला चांगला स्लो गॅसवर शेकू देऊया आणि चांगला खरपूस झाला की आपण त्याला काढूया. इथे आपला पराठा चांगला दोन्ही बाजूने खरपूस आपण भाजून घेतलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण जे आहेत पराठे ते सर्व घालून घेणार आहोत, चांगले खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर आपण हा काढून घेऊया एका डिशमध्ये. इथे आपले छान मस्त असे खरपूस साबुदाण्याचे पराठे रेडी झालेले आहेत. एकदम मस्त खरपूस झालेले आहेत. हे बाहेरून खरपूस असतात, आतमध्ये थोडे सॉफ्ट असतात, त्यामुळे शेकताना जरा काळजीपूर्वक शेका. आणि आपले हे साबुदाण्याचे पराठे तयार झालेले आहेत. रोज रोज साबुदाण्याचे वडे आपण तेलकट खाण्यापेक्षा केव्हा तरी असे पराठे वगैरे खाल्लेले चांगले, कमी तेलात होतात त्यामुळे. आणि इथे मी सर्विंगला दही ठेवलेलं आहे, तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, पण शक्यतो दह्याबरोबर खूप छान लागतात. आणि आपले इथे साबुदाण्याचे पराठे छानपैकी आपले रेडी झालेले आहेत, तयार झालेले आहेत. नवरात्री स्पेशल साबुदाणा बटाट्याचे पराठे आपले तयार झालेले आहेत आणि तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.